तुम्ही जागरणाला याव. लोणी धामणीच्या खंडोबा देवा तुम्ही जागरणाला याव.
देवा जागरणाला येवा.
चाकणच्या खंडोबा देवा तुम्ही जागरणाला या.
ए जागरण मांडले देवा जागरणाला येवा.
चाकणच्या खंडोबा देवा तुम्ही जागरणाला याव.
ए जागरण मांडले देवा
आहो साताऱ्याच्या मल्हारी देवा तुम्ही जागरणाला याव.
जागरण मांडले देवा जागरणाला येवा.
खंडोबा देवा जागरणाला याव.
ए जागरण मांडले देवा जागरणाला येवा.
भगुरच्या व खंडोबा देवा जागरणाला याव.
जागरण मांडले देवा जागरणाला येवा.
घाटाच्या राजा मल्हारी जागरणाला.
ए जागरण मांडले देवा जागरणाला येवा.
अव संगमनेरच्या वलंब राजा जागरणाला याव.
जागरण मांडले देवा जागरणाला येवा.
अव तुळजापुर तुकाई देवी गोंधळाला या.
ए गोंधळ
अव रसलच्या या माई आई तू गोंधळाला याव.
गोंधळ ग मांडीला गोंधळाला याव.
अव कुरकुमच्या फिरंगाई भवानी गोंधळाला या.
गोंधळ ग मांडीला गोंधळाला याव.
कुमच्या फिरंगाई भवानी गोंधळाला याव.
गोंधळ ग मांडीला गोंधळाला याव.
अव वाड्याच्या भोलाई आई तू गोंधळाला याव.
गोंधळ मांडीला गोंधळाला याव.
पाथरच्या गटाळूबाई गोंधळाला याव.
गोंधळ ग मांडीला गोंधळाला याव.
अव कोल्हापूर लक्ष्मी आई गोंधळाला याव.
तुझ गोंधळ ग मांडीला गोंधळाला याव.
कोल्हापूर लक्ष्मी आई गोंधळाला याव.
गोंधळ ग मांडीला गोंधळाला याव.
कुमच्या फिरंगाई भवानी गोंधळाला याव.
गोंधळ ग मांडीला गोंधळाला याव.
करमळाच्या ग कमळा देवी गोंधळाला याव.
तुझाई गोंधळ ग मांडीला गोंधळाला याव.
येरमाळ्याच्या येडाई माता गोंधळाला याव.
गोंधळ ग मांडीला गोंधळाला याव.
मौट्याच्या ग अंबाबाई गोंधळाला याव.
गोंधळ ग मांडीला गोंधळाला याव.
अव वणीच्या ग अंबाबाई गोंधळाला याव.
गोंधळ ग मांडीला गोंधळाला याव.
अव चांदवडच्या ग रेणुका माता गोंधळाला याव.
हे गोंधळ ग मांडीला गोंधळाला याव.
बगुरच्या ग आई गोंधळाला याव.
गोंधळा ग मांडीले गोंधळाला याव.
कान्हूरच्या ग मेसाई गोंधळाला याव.
गोंधळा ग मांडीले गोंधळाला याव.
भुजच्या ग मळगंगा ग गोंधळाला याव.
गोंधळा ग मांडीले गोंधळाला याव.
ग शाकंभरी आई गोंधळाला याव.
गोंधळा ग मांडीले गोंधळाला याव.
गोंधळ मांडीला आई गोंधळाला याव.
गोंधळा ग मांडीले गोंधळाला याव.
मुंबईच्या ग मम्मा देवी गोंधळाला याव.
गोंधळा ग मांडीले गोंधळाला याव.
पुण्याच्या परबती भवानी गोंधळाला याव.
गोंधळा ग मांडीले गोंधळाला याव.
सतिया सरवया तुम्ही गोंधळाला याव.
गोंधळा ग मांडीले गोंधळाला याव.
आठव्या मसासुर देवा गोंधळाला याव.
गोंधळा मांडीले गोंधळाला याव.
नऊ लक्षात रंगन देवा गोंधळाला याव.
गोंधळा ग मांडीले गोंधळाला याव.
अवदाही यावे तळ देवा गोंधळाला याव.
गोंधळा ग मांडीले गोंधळाला याव.
अकरावे वारुव देवा गोंधळाला याव.
गोंधळा ग मांडीले गोंधळाला याव.
असे बारा ज्योतलिंग देवा गोंधळाला याव.
गोंधळा ग मांडीले गोंधळाला याव.
आग सोनरीच्या भैरोबा देवा जागरणाला याव.
जागरण मांडीला देवा जागरणाला यावा.
भैरवणी भैरोबा देवा जागरणाला याव.
मांडीला देवा जागरणाला यावा.
फुलवाणी भैरोबा देवा जागरणाला याव.
जागरण मांडीला देवा जागरणाला यावा.
गावी भैरोबा देवा जागरणाला याव.
जागरण मांडीला देवा जागरणाला यावा.
पारनेरच्या भैरोबा देवा जागरणाला याव.
जागरण मांडीला देवा जागरणाला यावा.
माळवणे भैरोबा देवा जागरणाला याव.
जागरण मांडीला देवा जागरणाला यावा.
वडनेरच्या भैरोबा देवा जागरणाला याव.
जागरण मांडीला देवा जागरणाला यावा.
रत्नागिरी ज्योतिबा देवा जागरणाला याव.
जागरण मांडीला जागरणाला यावा.
अव पैठण एकनाथ देवा जागरणाला याव.
जागरण मांडीला जागरणाला यावा.
अव मढीचर कान्होबा देवा जागरणाला याव.
जागरण मांडीला जागरणाला यावा.
अव देहूच्या तुकोबा देवा जागरणाला याव.
जागरण मांडीला जागरणाला यावा.
अव आळंदीच्या ज्ञानोबा देवा जागरणाला याव.
जागरण मांडीला जागरणाला यावा.
अव पंढरी विठ्ठल देवा जागरणाला याव.
जागरण मांडीला जागरणाला यावा.
अव भोळभक्त मल्हारी देवा जागरणाला यावा.
जागरण मांडील जागरणाला यावे.
जागरण मांडील देवा जागरणाला यावा.
जागरण मांडील जागरणाला यावे.
मंडप दिला देवा जागरणाला यावा.
जागरण मांडील जागरणाला यावे.
अशी गादी नवसरली देवा जागरणाला यावा.
जागरण मांडील जागरणाला यावे.
आव ड्युटी प्रसंसली देवा जागरणाला यावा.
जागरण मांडील जागरणाला यावे.
जागरण मांडील देवा गादी व बैसवा.
जागरण मांडील जागरणाला यावे.
अव गादी व बैसवा धन्याचा मान पान घेवा.
जागरण मांडील जागरणाला यावे.
मान पान घेवा धन्याचा राम राम घेवा.
जागरण मांडील जागरणाला यावे.
जागरण मांडले आमच्या जागरणाला यावा.
हे, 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 हे. जागरण मांडले देवाला, जागरण मांडिले राया. हे,
ठेवा खाली, खाली ठेवा, दर्शन घ्या.
आमचं दोघं चालू आहे भाऊ, काय सांगा, मेवणे मेवणे आम्ही. त्याला वार घ्यायला जायचं तिकडे, तिकडे वार घ्यायला जायचं. आताच नाही, थांबा, चार वाजता येईल तुम्ही थेट.
मागेला भंडारा लावा. म्हणून महाराज
हा म्हणण्याचा विचार म्हणले देवा.
या ठिकाणी काय म्हणलं बाबा?
या ठिकाणी म्हणत जागरण मानलं देवारी देवा.
असे जागरण झाले कुठं नाही कुठं.
हाला मरी बालप्या मरी जेजुरगडी नाचरुड्या ठिकाणी तितक्या ठिकाणी देवा, ज्या ठिकाणी देवाने घेतले ठाणे,
ज्या ठिकाणी खंडोबाच्या ठाण
त्या ठिकाणी झाले असे जागरण आणि गोंधळ.
राहिले सायले जागरण.
भोळ्या भक्ताच्या दारामध्ये दणदणीत चालू आहे दादा.
हा जमता तो समता एक झाला. खंडेरायाच्या नावाने एक खेतने पावन केला.
दादा रे, देवाने जेजुरी सोडीन चालून देव भोळ्या भक्ताच्या दारामध्ये आले.
देवानी सहस्र ठाणे सोडल्या जावा भोळ्या भक्ताच्या दारामध्ये अनुमान केलं.
आणि भोळ्या भक्तांना देवाजवळ फार मोठं मागणं मागितलं.
हा देवा
दे देवा धंदे कंदे गाई म्हशी वाडे हुडे आंदा बांदा भातकात नाही निवडा कांदा दे बाबा.
दे देवा, हा हा वाघोबा, धन म्हणजे धनद्रव्य,
ओ
कन्माची कन्या अथवा पुत्र वाटी आंबील सर्वांना पूर्ण असे आंबील घुगरी दे.
बरोबर. आंबट घुगरी दे.
आंदा मांदा बाचकात नाही निवडा कांदा दे.
कांदा कशाला लागतो?
कांदा माहित नाही का?
ह्यो चांगल्या कामाला लागतो.
कशाला?
ह्या देवट्याच्या मस्तकावर फोडायचा.
त्याला काय फीट आहे का देवट्याला?
खाली बसा ना, तुम्हाला काय झालं? खाली बसा ना.
बसा काय
मग तुम्ही तुम्ही लागला शंभर चौकशा करायला.
मग कवा सांगता तुम्हाला गोबर
दादा रे,
पलीकडे बस, हा तिकडं तुटक बस
काय नाही काय नाही, बस ना गडीवर गडी बस सर.
बस.
दादा कांदा घ्यायचा दिवट्याच्या मस्तकवर फोडावा.
याच्या नाकामध्ये नाकामध्ये पिळायचा, तोंडामध्ये पिळायचा, कानामध्ये रस पिळला भाऊ.
एकदा का रस पिडला दादा जागरण ठसकेबाज होणार.
एकदा ठसकेबाज, एकदा ठसाकला, एकदा ठसकेबाज काय जागरण होणार
ठसकला दिवट्या, दिवट्या ठसकले. मग असं करू ना, चांगले दोन्ही गल्ला ज्यूस
काय
करून पाजून त्याला.
ते नाही जमत त्याला.
दादा रे
तो मा जोडीदारी
तो किती वाला दिवटी
मग
हे
दादा रे निवान जागरणाच्या नेमनाप्रमाण जेजुरगडावर मल्हारीचा मेवणा हिगडी प्रधान
ओ ओ तसं म्हणत आपला असण्याचा पांडुरंगाचा मेवना तो,
भक्त पुंडलिक
तसा राजरा दिवट्या म्हणत आपला जीवाचा मेवना.
वाघोबाचा मेवणा असतो दिवट्या.
दिवट्या पाय पाय पाय
पाय कसा बसलाय, जसं बाळात पसारा घातलाय.
होय बाळा त्यांना पसारा डिलिव्हरी झाला काय तू?
पाय कसा बसलाय, शिवारला मसोबा जसा, त्याचं डोकं तर पाय जसा हौसा मंजुळाचा तंबू.
मडीचं बामट अय पाय ना तंबू बांधला त्याचा, वाल्या भीतीला बोट खवले, जसं सोलापूरचा धुलीचं माप,
दिवट्याचे डोळे पाहिले का? माहिती दादाचं नाक.
सोलापूरच्या
हा धुलीचं माप, मडीचं भामट,
पाय दिवट्या पाहतोय कसा?
मडीचं नाही, ते कुणाला तरी उचल्या दिसतोय.
मग
दिवट्या मोठा हौसिंग,
आखे गावचं ते.
आखे गावचं.
हा बायकोला म्हणतो मावशी,
दिवट्या मोठा हौसिंग.
आणि आई मावशी म्हणायच्या लायकीच आहे
वय नाही त्याच्याला.
नाही, प्रेमळ आहे ते.
ए दादा रे
आता मी काय करू?
हो
दिवट्याचा आणि तुझा नाता असं नाता कोणता?
जवळच दादा. अरे दोघ जण सारखे दादा, बोलण्यासारखं, येण्यासारखं, चालण्यासारखं, काही खाण्यासारखं,
तुम्ही दोघं
हा
पिणं सुद्धा आमचं सारखं.
खरं पेन सारखं खाणं सारखं.
अरे सगळं काही सारखं आमच्या आम्ही दोघं जण भाऊ भाऊ नाही दादा, आम्ही दोघं जण आवळ्या जावळ्या.
मग ती दिवट्या तुम्ही भाऊ मग आवळे जावळे. हा एका आईला जर दोन,
एका
एका बाईला कधी दोन लेकरं झाले ना, त्याला म्हणतात एक झाला आवळ्या जावळ्या.
ती म्हणती एक झाला एक झाला म्हणजे दिवट्यान तुम्ही सख्य भाऊ, तुमच्यात मोठ दिवट्या तू
आम्ही दोघं जण भाऊ भाऊ आहे ना. तो आहे ना मोठा मोठा थोरला तुपल्याची वरात वाजती.
म्हणजे याचा अंग मार खात देऊन काय वाजत आहे?
अरे ओ ते मला मोठं कळत.
आ तुमच्यात लहान कोण?
हा लहान बारीक का लहान मी आहे ना.
हा म्हणजे लहाना तू, तुम्ही तिकडे राहा, तुम्ही पलीकडे राहा.
ए
राहू दे राहू दे राहू दे. म्हणजे लहाना आणि दिवट्या
मी आहे ना लहान लागलाय.
ए उठ ना. अरे ती दूर येते, उभी राहा.
मोठं थोरलं धाकलं सारं काही एक नाही.
मला हे कळत नाही. सुट्ट सुट्ट बोल.
तुमच्या मध्ये तुमच्या आईला अगोदर झालं कोण?
हा शेत, मला वाटलं शेत दुकान आमच्या आईला.
नाही नाही, अरे म्हणलं तुमच्या आईला अगोदर झालं कोण?
हा आमच्या आईला का दोघापैकी आधी झाले ना ड्युटी दादा,
हा म्हणजे अगोदर झाला, म्हणजे अगोदर झाला आणि त्याच्या पाठीवर
ड्युटी दादा त्यांची मंडळी.
घरातली घरात गुंडळपट्टी केली. आईचं फेकडतोय सगळा.
दोन वर्षांनी माझा जन्म झाला. आता दादा दिसला घरात, वहिनी दिसल्या घरात.
दादा दिसले घरात, वहिनी दिसली.
मला वाटलं दादा झाला, वहिनीला बाई झाल्या बाईला.
ए वहिनी मामीला झाली तिकडं.
त्या तिकडे मामाला मुलगी झाली,
मुर्गीने एखादी कोंबडी
वहिनीच्या पाठीवर
तो पाठ्या झाला ना, आपली आई खुडत झाली.
तोया पाठीवर कुडू कोयाला काय किती कोंबडी आहे का? अरे तुझ्या आईचं इकडं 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 वाय सांगितलं तुला इकडं.
मला मदत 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 म्हणून चला ना,
त्याला काय त्याला काय उडी
म्हणलं मदत. ह्यो पाहुणा काय म्हणला, यांचं सगळं खोटं खोटं चालू आहे म्हणे.
काय काय खोट खोट खोट
तुम्ही दोन वार खा फक्त,
म्हणजे यांना बी
दोन द्यायचे जण मेव नाही देऊ आमच्या.
नको नको लागल नको
नको लागल मग काय नाही, दर्शन करा आणि दक्षिणा ठेवा तिथं जाऊ घरी.
दादा रे
हा दक्षिणा ठेवा, मोकळ्या हाताने जाऊ नका तिथून आता.
काही लग्न बिग्न
हा आपले झाले ना, त्याला एक पोरगा मला एक पोरगा, त्याला एक पोरगी मला एक पोरगी, तिने काय घेतली मी काय घेतली, तिने वावर घेतलं मी वावर घेतली. मी
बंद कर ना. गाय घेतली वावर घेतली का खाणी सुमारी सांगू सारी.
आपल्याला सांगायला लागलो दम निघत नाही. तापड स्वभावचा आपला स्वभाव
लग्न बिग्न झाले.
झाले ना.
दादाची बायको तुझी बायको तुझी सख्या दादा
सगळ्या ती माने माणसाची भाऊ भांडा असो पण पुढचा नसू नये, पायवरती पाय देऊ, टाकावरती टा देऊ, प्रपंच व्हायला पाहिजे.
काय हा इकडं कुठं चालला अंगोर? अंगोर कुठं चालला इकडं? या अंगोर इकडं.
सगळ्या मोजा बरं का, मोजून पैसे द्यायचे
दादा रे म्हणजे लग्न बिग्न दादाच्या बायको तिची म्हणे भावकी बेशा मोठा वाईट मूर्त
झाले ना. भावकीपेक्षा भांडण पुढून. अरे तिची बायको माई बायको सख्या जावा जावा एकूण लक्ष द्यावा, तिथे जास्त घ्यावा द्यावा.
कुत्र्या मांजर घालून ज्या असत्या जावा किरसुने थिर पोटकर पे फिर.
ठीक आपल्या बायकोनं बोका मारलाच, मग आपली बायको पाण्याला गेलीच, मग आपली बायको धुणं धुवाय ते सरपणाला गेलीच, मग आपल्या बायकोनं म्हैस पिळून भगुनात घातली.
त्याची बायकोन मांजर आणली, त्याची बायको धुवायला गेली, त्याची बायको गवऱ्याला गेली, त्याच्या बायकोन गाय पिळली. चौथी म्हैस टाक टाक हाटी येऊन घाल टाकळी जेऊ.
अरे म्हशीचं दूध तापिला असं.
हा ते काय काय नु काहीतरी केलं ते. मग मी काय माझ्याकडे म्हशीच नाही हो, म्हशी टिकतच नाही माझ्याकडे.
हा दादाचं नाव काय?
त्याचं नाव नाव आहे ना, हा देवड्या अय इकडे बाय माझ्याकडे.
सत्यनाथ. थोबड इकडे कर मला.
हा
दादाचं नाव सत्यनाथ.
त्याचं नाव आहे ना सत्यनाश.
तो नाव वाटोळच केलं भाऊ.
खाना खराबा धिंगाणाच केला.
बट्टी होते तीन पातीले बट्टी होते, सारे संपिले.
अर्ध त्याचं नाव चुथिंग्या
दादाच्या मुलाचं नाव चोथिंग्या. तो या पोरच नाव कोणी पैसे द्यायचे पोथिंगेच त्याला.
बोथिंग्या. एक तर ते हा तिच्या मुलीचं नाव आहे थिनगी.
दादाच्या मला मुलीचं नाव. लय मुली भारी तुमच्या.
अहो बाई काशीच्या ब्राह्मण
त्याची त्याची मुलगी तिच्या पोरीच नाव थिनगी आणि तो या पोरीच नाव सख्या जावा जावा दिल्या एका घरात.
फुनगी. दिल्या भाऊ जावा जावा.
आणि मग
दुपारी जाळ झाला,
दोघींना जाळ केला.
नवऱ्याची तर जाळ केला, माग आल्या.
आल्या घरी कमून आल्या.
पोरीला म्हणलं पोरी हो तुम्ही कुमला कुमन आल्या.
मग आमच्यात भांडणात सप्पर जळलं.
पोरी म्हणे काय सांगू म्हणे पप्पा, नवऱ्याचे भांडणं झाले म्हणे, आम्ही आलो म्हणे निघून.
हा सप मग
मी तापर साहेबाचा माणूस म्हणलं आपण चार माणसात राहायचंय, मग दुकान चालायची शहरटाकळीत, मी काय काय साधा माणूस आहे काय?
तो असा खानदान. हा
हा
तू म्हणलास
आल्या अशा पाठीमागा
पोरी हो म्हणा आल्या तशा मागा हे काम करा, राहिलेल्या आड्या मिडी जाळा.
आणि मग काय काय आडे मेडी बांबू जाळा कशाला रे? या मायचं फेकड तुझ्या सागा.
पोरीले खानदान,
पोरीला खानदान.
पोरीना नवऱ्याची त्यांनी राख रांगोळी केली, परत बोकाड्या.
आणि माग आल्या. दादाच्या बायकोचं नाव
हो त्याच्या बायकोचं नाव आहे ना, त्याच्या बायकोचं नाव आबळ फाडी.
काय? आबळ फाडी. आणि तो आहे बायकोच नाव आयला बरं झालं थोडं तिघळ काढलं.
आलून तिघल जोडी. भाऊ
जेवायच्या टायमाला नाही तिघळ काढ रे तर सारा तिघळ झाला असतं.
नाही ना, त्याच्याकरता देवाला काकडनं घातलं म्या.
तुमची सासरवाडी
असता का कोकणपट्टी
केली मामी घरात ती घरात गुंढळपट्टी.
दादा रे
हो
प्रमाणा पाच नामाची दिवट्याची चेष्टा झाली.
आधी पूजा वेगणपती ग,
हो
नंतर भवती मल्हार
माझा पती
त्या ठिकाणी गजानन गणपती लागते दादा.
जागरण असलं, गोंधळ असला, पिक्चर असला, साडीवर मूठ धरली, हिरीला कुदळ टाकली, माणसाच्या तोंडात,
त्या ठिकाणी हगन, तिथं सुद्धा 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 हगन, तिथं पण लय हगन, तिथं पण हगन.
दिवट्याच्या तोंडात, मुरळ्यांच्या तोंडात, वाघ्याच्या तोंडात, तोया तोंडात.
राम रे.
मायचं तोय बुट्ट सगळा इकडं साऱ्याच्या तोंडात हागण तोया तोंडात गणपती. आमच्या तोंडात संडास बाथरूम.
तुम्ही किती लांबला चक मानता रो, तुम्हाला कळत नाही वळत.
काय काय हा हा गजानन.
तुम्ही काय मानता? हा गजानन गणपती बाप्पा मोरया. किती लांबला चक होत आहे शॉर्टकट मध्ये शॉर्टकट.
हा हा बरोबर आहे. शॉर्टकट कस काय?
हा
हा गण नाही ना, हाच गण.
गण गण गण
चमच्याने त्याला जगमारी केली भाऊ.
कस काय रे?
अरे काय चमच्याने साधा गोळ केला काय?
काय केलं?
हा, अरे काय वा, तुम्हाला माहित नाही सगळ्या ठिकाणी चमचा लागतोय.
काय काय? हा, त्या तेल घाला चमचा, हा,
ड्युटी घालायला काय चमचा. लग्न कार्य ठरायचं असलं का म्हशीच्या बाजारामध्ये, बोकड्याच्या बाजारामध्ये, शेळीच्या बाजारामध्ये तिथं चमच्याशिवाय कामच नाही.
तिथं एक चमचा, तिथं बी चमचा, तिथं चमचा, तिथं चमचा, खिटीच्या दुकानात, संतोष भाऊच्या दुकानात,
तिथं चमचा लागतोय. आता तिथं चमचा लागत भाऊ.
तिथं कशाला चमचा, तिथं गल्लस लागतो नुसता.
त्याला तीन बाऱ्या म्हणलो मी, चमचा वतून नाईन्टी सांग.
काय काय त्याला ते सांगतो का नाही आणायची. दादा रे,
आधी पूजावे गणपती, नंतर बघ मल्हार म्हाळसापती महाराज.
बोलो बोलो
म्हणजे ते कार्य आरंभी गणपती राया आणि भोळ्या भक्ता दारामध्ये येतात कसे बोलून घ्यायचे गणपती.
कसे बरोबर हो.
हॅलो.
आधी वंदू गणपती ग, सारी जगतुला वंदी. आधी वंदू गणपती हो,
सारे जग तुला वंदिती.
येर्या धावत ये गणपती गणराया,
वीर वीर
ये धावत ये गणपती गणराया, वीर वीर
यारे धावात ये गणपती गणहा,
वीर वीर.
यारे धावात ये गणपती गणहा, वीर वीर
गणपती गणराया,
वीर वीर.
गणपती गणराया, वीर वीर.